खऱ्या अर्थानं आज फुलवडे गावामध्ये आज जे माझे बांधव उपोषणासाठी आपले विधान परिषदेचे जे अध्यक्ष झिरवळ साहेब आहेत, त्यांना जे काही आज ते उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्यांना पाठिंबा म्हणून आज फुलवडे गावामध्ये जसे माझे बांधव बसलेले आहेत, खऱ्या अर्थानं बांधवांनो, आज प्रत्येक आपल्या आदिवासी भागांमध्ये, प्रत्येक गावांमध्ये असे सर्व बांधव बसले पाहिजेत, ही काळाची गरज आहे. आज मेंढर वाघाला धडका मारायला लागलेले आहेत, मेंढर वाघाचा घास घ्यायला लागलेले आहेत, परंतु हा जंगलाचा वाघ हा शेवटी वाघ आहे आणि यांनी मेंढराचा घास घेतला पाहिजे. यासाठी आपण सर्वजण एकत्र येऊन यांना आपण वाघ आहोत याची जाणीव करून दिली पाहिजे. आणि खरंच म्हणूनच काळाची गरज आहे का आपण प्रत्येक गावांमध्ये असे आपण जर पाहिलं तर जरांगे पाटलांचं उपोषण प्रत्येक गावांमध्ये आज जरांगे पाटील बीडमध्ये करत होते, परंतु आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात होत होतं. तसंच आज जरी आपले झिरवळ साहेब तिथं बसले असतील मुंबईमध्ये, तरी आदिवासी भागातील सर्व सह्याद्रीमध्ये, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जिथे माझा आदिवासी बांधव राहतो त्या प्रत्येक गावामध्ये असे उपोषण होणे ही काळाची गरज आहे. आणि यांना वेळीच त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे, एवढंच मी बोलते आणि थांबते. जय आदिवासी.